सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
शहराचे मुख्य उपनगर असलेल्या प्रतिभा नगरमधील मध्यवर्ती चौकातील हुतात्मा स्मारक गार्डनमध्ये 8 ते 10 घोड्यांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. यामुळे या गार्डनमध्ये फिरण्यासाठी येणारे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग अस्वस्थ झालेले आहेत. तसेच फिरती नोकरी करणारे अनेक जण दुपारच्या वेळेत आपला जेवणाचा डबा खाण्यासाठी या गार्डनमध्ये येत असतात. त्यांनाही या घोड्यांचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. एकीकडे पांजरपोळमध्ये या घोड्यांना न घेण्याचे धोरण व्यवस्थापकांनी घेतलाय, तर दुसरीकडे महानगरपालिकेकडे तक्रार करूनही या समस्येकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या हुतात्मा स्मारक गार्डनच्या देखभालीसाठी मनुष्यबळ वाढवावं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.